लागणार आहे आणि मी लढणार आहे.
पाटील साहेब, तुम्हाला संतोष देशमुखच्या प्रकरणी न्याय हवा आहे, बऱ्याच जनतेला न्याय हवा आहे, पण हे प्रकरण जर असंच वंजारी मराठा, मराठा वंजारी याच्यात जर गुरफटत गेलं, मूळ विषय बाजूला राहिला अशी भीती नाही वाटत तुम्हाला आणि वातावरण खराब होईल?
त्यांनी करू नये ना, त्यांनी वंजारा मराठा करूच नाही ना, काय गरज पडली का त्यांना? आरोपी वाचता काय?
तर तुम्ही सुद्धा भाषा थोडीशी मवाळ वापरा.
अरे मी बोललोच कुणाला? तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देणार म्हणजे त्याचा भाऊ मेलाय, आजही त्या धक्क्यातून सावरत नाहीत ते लोक, आणि तुम्ही त्याला धमक्या देणार, अरे रवी करणार, त्या लेकराला आधार कोण द्यायचा मग? चला सांगा, त्यांनी का जगायचं? फाशी घ्यायची का रे घरातल्या सगळ्या लोकांनी? त्यांना जर बोलून आधार नाही दिला, त्यांनी फाशी घ्यायचं सगळ्या? हे बघायचं की दिवस आता.
आधार तर आपण तुमच्या बोलण्याने समाज उचकटू शकतो, प्रक्षोभक होऊ शकतो.
अरे मग बोलू नका ना तुम्ही, तुम्ही बोलू नका ना. कशाला बोलले त्याला, कशाला धमकी दिली? त्यांनी दिली नसते आम्ही बोललो असतो का? त्या धनंजय मुंड्याचं नाव घेतलं का मी तोंडावर आत्ता बोल? तो लोक दापे म्हणून किती बारे सांगितलं त्याला. तुम्ही बोलू नका ना त्या कुटुंबाला. चूक तुम्ही करता. आम्ही अगोदर एकही चूक केलेली नाही, कधी करणार सुद्धा नाही. अगोदर चूक केल्यावर कसं काय सोडणार? मग लोक मारायचे का तुम्हाला मराठीचे?
पण आता बीडचं वातावरण हे जे तापलेलं आहे, थोडंसं तणाव सुद्धा दिसतोय, कदाचित आपल्याला रस्त्यावर दिसत नसेल.
नाही नाही, त्याला होऊन द्यायचं नाही.
तुम्ही त्याची जबाबदारी घेणार?
त्याला तणावच करायचा आहे.
मराठा वंजारी तुम्हाला
त्याला मागासामध्ये
दोघांची बी शांतता.
मागासामध्ये मी कोणत्या वंजाऱ्याला बोललो, कोणत्या धनगराला बोललो, कुठल्या दलित मुस्लिमाला बोललो, मायक्रो ओबीसीला बोललो, कुणाला बोललो मी? मा काय संबंध आहे? माझे लोक मारून टाकता ना तुम्ही, आणि आम्ही शेपूट घालून बसतो मी, बघतो नुसते मुडदे मराठीचे, आणि मग जगून काय करतोय? भाकरे खायचे काय जगून नुसते आम्ही? तुम्ही लोकच मारून टाकायला लागले आमचे. बोलायचं नाही आम्ही तोंडाने नुसतं, तुम्ही मारून टाकताय, आम्ही नुसतं बोलतोय, बोलायचं नाही. सरकारने असं सांगितलं का या गुंडाला फिरून द्या, धनंजय मुंड्याचे ते सगळे कापून द्या लोक कचाकच, हाणून द्या दलिताला. दलिताला हाणलंय तिथं, दलिताला हाणलंय.
वॉचमॅन.
हा, कुठे लय त्याला तिथं कुठा आम्ही खातोच मार. कोणाला वाटतं ना भाषा नाही चांगली, कुठून द्या.
पाटील, मला एक सांगा, ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्पष्टीकरण दिलं, परंतु कायदा नावाची गोष्ट आहे ना राज्यात, कायदा आहे, पोलीस आहे, यंत्रणा आहे, हे आपापलं काम करतील का? तुम्हाला यांच्यावर विश्वास वाटत नाही म्हणून तुम्ही स्वतःच भाषण करताय?
धनंजय देशमुखांची तक्रार दिलेल्याचा एफआर झाला का?
घेतली नाही तक्रार आणखी?
विचारा जाऊन आता तुम्हीच. धनंजय देशमुखांनी तक्रार दिली ती एफआर झाला का? अटक केलं का त्याला? अरे रवी करणाराला, धमकी देणाराला केलं का? पोलीस महोदय सांगा, राहू द्या आम्हाला नाही तर जा म्हणा गबाळ उचलून जातोच. मग काय करता आता कुठं?